मुरांबा मालिकेमध्ये उद्याच्या भागात पाहायला मिळतं की रमा ही साईला बोलत असते, साई एक काम करायचं होतं, आईची तब्येत बरी नाही आहे, त्यांना मुरांबा खावा असं वाटतंय. तेव्हा दुसरीकडे पाहायला मिळतं की सीमाची सासू तिच्यासाठी मुरांबा घेऊन आलेली असते आणि तेव्हा ती सीमाला बोलते, सीमा बघितलं का काय पाठवलं आहे तुझ्यासाठी रमाने. तेव्हा सीमा तो मुरांबा खाते आणि सीमा बोलायला लागते. दुसरीकडे पाहायला मिळतं की इरावती ही मालविकाला बोलते की कठीण परिस्थितीत असेल ना मुकादम पैसे कमवायचे. त्यांचा एक ब्रँड होता मुरांब्याचा, अनेक लोकांची मागणी केली पण यांना ते पेटंट विकलं नाही, रेसिपी विकली नाही. आता इरावती बोलते आपण रमाच्या तोंडावर 5 लाख फेकायचे आणि ती मुरांब्याची रेसिपी तिच्याकडनं घ्यायची. आता पुढे पाहायला मिळेल रमा ही इरावतीला मुरांब्याची रेसिपी देणार का आणि सीमा चांगलं होणार का, पाहायला विसरू नका मुरांबा मालिका. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.